सर्वांचं उत्कृष्ट असं क्रिकेट प्रेमींनी स्वागत केलं. नरिमन पॉईंट, मरीन ड्राईव्ह आणि तिथून मग वानखेडे स्टेडियम. मी Vasudev R Salvi, माझं यूट्यूब चॅनल आहे. मी तुम्हाला हा थोडा दाखवायचा प्रयत्न केला लांबून व्हिडिओ. तर चर्चगेटला आलो होतो, चर्चगेटलाच माझं काम आहे. तर ही संध्याकाळची परिस्थिती होती, एकदम एक नंबर. म्हणजे लोक अतिउत्साहित, थोडी चंगराचंगरी पण झाली आणि चंगराचंगरी म्हणजे महाभयंकर असं पब्लिक होतं, क्राऊड होतं. सो वानखेडे स्टेडियममध्ये तर एकदम फुल कचाकच भरलेलं. तर ही संध्याकाळची परिस्थिती आणि रात्रीची परिस्थिती मला दाखवतो, सांगतो. एक तो व्हिडिओ पण टाकला आहे मी, याच्यानंतरचा व्हिडिओ तो अवश्य पहा. रोहित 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 सर्व बोलत आहेत. आणि चांगल्या लोकांनी म्हणजे मॅच गेलेली या लोकांनी मॅच क्रिकेटरनी काढली. तीस बॉलमध्ये तीस रन त्यांना झाले नाही साऊथ आफ्रिकेला, खरोखर मानावं लागेल त्यासाठी. आणि स्वागत होणं हे गरजेचंच आहे. त्याच्यानंतर रात्री माझी ड्युटी बारा वाजता संपली. मी बारा वाजताचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, हे बघा.
नमस्कार, मी Vasudev Salvi नेहमीप्रमाणे. तर आज वानखेडे स्टेडियमच्या बाजूला हे चर्चगेट स्टेशन आहे आता, वानखेडे स्टेडियमच्या बाजूला आणि स्टेशनच्या दोन दोन्ही तर्फा म्हणजे मेन रोडला पण आणि ह्या रोडला पण एवढ्या चपला पडल्यात लोकांच्या, चपला बूट बीट म्हणजे विचारूच होणार, एवढी लोक गर्दी केली होती लोकांनी.
म्हणजे दोन्ही ठिकाणी
तर ते मी आता तिथे आलो, बघितला बारा वाजता, तर तिथे बघितलं तर एवढं पुरं खच पडलेलं आहे चपलांचं.
मेन रोडला पण आणि चर्चगेट वानखेडे स्टेशनच्या बाजूला पण, चर्चगेट स्टेशनच्या बाजूला पण चपलांचा खच.
तुम्हाला दाखवतो बघा,
हा बघा, तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय मी.
ह्या पाहू शकता तुम्ही.
हा व्हिडिओ रात्री बारा वाजता घेतला मी, पाहू शकता.
आता रात्रीचे साडे बारा वाजलेत आणि बारा वाजता हे वानखेडे स्टेडियमच्या बाहेर चर्चगेट स्टेशनच्या बाजूला एवढ्या चपल्या आहेत.
म्हणजे एवढी गर्दी असेल क्रिकेटप्रेमींची, विचारून म्हणजे म्हणजे अफलातून.
म्हणजे का तर आज लोक सगळे क्रिकेटर लोकांना बघायला आलेले आणि एवढी भीड केली की चंद्रचंद्री विचारून बाप रे बाप.
तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करतोय.
आणि तिकडे तर कितीच आहे,
आवडला तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
तिकडे आहे वानखेडे स्टेडियम बघा समोर तिकडे, आणि हे बाजूला आहे चर्चगेट स्टेशन, चर्चगेट स्टेशनच्या बाजूला पाहू शकता तुम्ही, खतरनाक.
ह्या एका जागेवर एवढ्या चपल्या आहेत, बाकीच्या त्या त्या साईडला किती चपल्या आहेत ते विचारून सोय नाही.
आणि ते मेन रोडला तिकडे तो पूल आहे, हे तर चर्चगेट स्टेशनच्या बाहेरच आहे.